नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, ओवीने एक चित्र काढलेलं असतं, ते चित्र ती लताबाईंना दाखवते. ओवी लताबाईंना म्हणत असते की ही माझी आई आणि ही मी, पण माझ्या आईला आई नाहीये, ती मधुभाऊंच्या अनाथ आश्रमात वाढली असं म्हणून ओवी ती लताबाईकडून चित्र घेऊन तिथून निघून जाते. तेव्हा लताबाईंना कळतं की तिची मुलगी जानकी आहे. तर दुसरीकडे घरात मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला असतो. सगळेजण छान तयार झालेले असतात. तेव्हा सुमित्रा जानकीला म्हणत असते की अगं ग सुनबाई, या घराला तोडतेस का ग? तेवढ्यात तिथे लताबाई येते आणि ती जानकीला म्हणत असते की नाळ जुळेल रक्ताची, होणार भेट आज पुन्हा मायलेकींची. ऐश्वर्या हे सगळं काही पाहत असते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते म्हणजे या म्हातारीला आता सगळं काही कळलं, म्हणजे माझ्यावर संकट. तेव्हा ऐश्वर्या साईडला जाते, फुलांचा दोरा ओढते. तेव्हा लताबाई आणि जानकीवर ते झुंबर खाली पडतं. आता लताबाई आणि जानकीला दुखापत होणार की नाही हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्याला चॅ- आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.